नमस्कार सर्वांना नमस्कार. तर बघा, 2/8/2025 रोज शनिवारचा हा गेम लागलेला आहे, खेळ आहे. बघा, बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली श्री हर हर महादेव सिल्ली शिवा तालुका जिल्हा भंडारा विरुद्ध श्री गुरुदेव रेटपाडे टेकेपार मा तालुका जिल्हा भंडारा. बैलजोडीचा खेळ दिनांक 2/8/2025 शनिवारला आहे. सिग्नल टॉस होणार आहे, तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. बघा, हा खेळ आहे 2/8/2025 रोज शनिवारला आहे, म्हणजे 2 तारखेला आहे, पुढच्या महिन्यामध्ये शनिवारला हा खेळ आहे. बघा, श्री हर हर महादेव शिल्ली शिवा तालुका जिल्हा भंडारा श्री गुरुदेव रटेपाडे टेकेपार मा तालुका जिल्हा भंडारा. बैलजोडीचा खेळ दिनांक 2/8/2025 रोज शनिवारला खेळ आहे, तरी सर्व पट प्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. आणि बघा, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Zadipatti Minghari व्हाट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, ती लवकर जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला शंकरपटाचे अपडेट मिळत राहतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आत्ताच. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.